खरं शिक्षण पद्धतीच बदलली आहे. जर तुम्ही हे नीट अभ्यासला असेल 5 दिवस तर शिक्षण पद्धती बदलली आहे का? तर बघा, त्यांनी इतका शिक्षकाचा ब्रेन वॉश केलेला आहे, शिक्षकाच्या मानसशास्त्राचा अभ्यास केला आहे, त्यांना माहीत आहे की आपण पुढे काय कारण देणार आहोत. हा, तर त्यांनी पहिलं काय दिलं आपल्याला, अपडेट राहायची काय गरज आहे, नांगरणी आणि ट्रॅक्टर दोघांचं उदाहरण दिलं, सहसंबंध जोडला. तुम्ही का अपडेट कालबाह्य आपल्याला चालणार नाही. बरं, ते दिल्यानंतर पुन्हा त्यांनी बँगलोरचा रोबो याचं उदाहरण दिलं आणि जर तुम्ही अपडेट राहिला नाही तर तुमची काय अवस्था होणार आहे हे पण त्यांनी सेकंडमध्ये सांगितलं. पण तिथे झालं, पुन्हा त्यांनी सांगितलं माणूस का शिकतो, भीती, बक्षीस, प्रेरणा आणि स्वयंप्रेरणा. त्यांनीच आपल्याकडनं वधून घेतलं की तुम्ही जर स्वयंप्रेरणेने माणूस छान शिकतो म्हणजे आपल्याला मुलांना स्वयंप्रेरणा करणं, त्यांना प्रबलन करणं गरजेचं आहे. बरं, इतक्यावरच हे सगळे थांबलेले नाही. पुढे ऐका, त्यांनी आपल्याला वाबळेवाडीच्या शाळेचं उदाहरण दिलं. बरं, वाबळेवाडीच्या शाळेचं जेव्हा उदाहरण दिलं तेव्हा त्यांना माहिती शिक्षक काय बोलणार आहे, इथे स्वतंत्र क्लार्क आहे, ह्या आहे, ते आहे, भौतिक सुविधांचा जो आपण गजबजा गलबला करणार आहोत हे त्यांना माहीत होतं, ही सायकोलॉजी त्यांना माहीत होती. त्यांनी त्यापुढं त्यांनीच आपल्याकडनं वधून घेतलं की ह्याचा काही गरज नाहीये. आंतरराष्ट्रीय शिक्षण आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण ह्या दोघांमध्ये त्यांनी तफावत आपल्याला सांगितली आणि त्यांनी आपल्याकडनंच वधून घेतलं की आपण झेडपीच्या शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देऊ शकतो. झाला, संपला इथे विषय आपल्या याचा संपला. पुन्हा आपण आपली पुढची तक्रार की काय की समाज साथ देत नाही, म्हणजे आहे सगळ्यांची, जी तुमची ती माझी, मी कुणालाही ब्लेम करत नाही, पण ही आपली मानसिकता आहे ती मी इथे सांगते. तर तिथं पण त्यांनी खूप छान पर्याय केला की स्वपातळीवर तुम्ही हे चालू करा, then you can do it. तुम्ही समाजाकडनं अपेक्षा करू नका, तुम्ही तुमचं चालू करा, तुम्हाला यश मिळेल. म्हणजे इथे पण त्यांनी हे केलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की प्रत्येक गोष्टीमधून त्यांनी शिक्षकांचा ब्रेन वॉश, शिक्षक पुढं काय कारण देणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने इतका सुंदर प्रोग्राम खरंच तयार केलेला आहे. आणि मी आज हे ठामपणे सांगू शकते की मी शिक्षण पद्धती बदलणार तर आहेच आहे, माझ्या घरी इम्प्लिमेंट पण चालू झालं, माझी पद्धती पण बदलली, प्लस उद्या मी शाळेत गेलं माझ्या मुलांची 101% बदलणार आहे. यात बदलायचं असं म्हणलं तर सचिन सरांनी सांगितलं की सुरुवातीला असं होतं की आपण आपली जी धारणा की ठीक आहे माझे 90% 95% मुलं छान आहेत, आता हे अपेक्षित नाही आहे. प्रत्येक मूल 100% 100 क्षमता सकट शिकलं पाहिजे आणि प्रत्येकाच्या क्षमता वेगळ्या आहेत, यासाठी त्यांनी पुन्हा आपल्याला नऊ बुद्धिमत्तांचं विवेचन सांगितलं आहे. म्हणजे आपल्याला एक्सक्यूज द्यायला कुठेही जागा राहिली नाहीये.